कुणीच कुणाच्या जवळ नाही हीच खरी समस्या आहे. म्हणून जगण्यात पौर्णिमा कमी आणि अमावस्या जास्त आहे. हल्ली माणसं पहील्यासारखं दुःख कुणाला सांगत नाही. मनाचा कोंडमारा होतोय म्हणून आनंदी दिसत नाहीत. एवढंच काय, एका छताखाली राहणारी तरी माणसं जवळ राहिलीत का? हसत खेळत गप्पा मारणारी कुटुंब तुम्ही पाहिलीत का? अपवाद म्हणून असतील काही, पण प्रमाण खूप कमी झालंय. पैशाच्या मागे धावता धावता दुःख खूप वाट्याला आलंय. नातेवाईक, शेजारी, कुटुंबातले फक्त एकमेकांना बघतात, एखाद दुसरा शब्द बोलतात, पण काळजातलं दुःख दाबतात. जाणे येणे न ठेवणे, न भेटणे न बोलणे या गोष्टी कॅज्युअली घेऊ नका. गाठी उकलायचा प्रयत्न करा, जास्त गच्च होऊ देऊ नका. धावपळ करून काय मिळवतो याचा जरा विचार करा. बँकेचे अकाउंट भरण्यापेक्षा आपल्या माणसांची मनं भरा. एकमेकांजवळ बसावं, बोलावं आणि नेहमी नेहमी तिरपं चालण्याऐवजी थोडं सरळ रेषेत चालावं. समुद्री चोहीकडे पाणी आणि पिण्याला थेंबही नाही, अशी अवस्था झाली आहे माणसाची. यातून लवकर बाहेर पडा, चर्चा करून उपाय शोधा. नसता convent, C B S E, M B, I I T, M S package, business management, skill, second home, Europe tour, registry, demand, jewellery याला काहीच अर्थ उरणार नाही. माणसं माणुसकी नसलेले घरे आणि देव नसलेले देव्हारे कितीही पॉश असले तरी त्याचा काय उपयोग? खरंच कुणी कुणाच्या जवळ नाही हीच खरी समस्या आहे.
धन्यवाद मित्रांनो. आजच्या जगाचं वास्तव सांगणारी ही छोटीशी कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, आपलं Jeevan Ek Rangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Jeevan Ek Rangmanch. Thank you friends, thanks for watching.